कारच्या धडकेत दुचाकीवरील चार जण गंभीर जखमी, दोन चिमुकल्यांचा समावेश.
आता वरुड शहरात सुरू झाले आहे ग्रॅव्हिटी फिटनेस क्लब, ज्यात तुम्हाला मिळणार आहे सर्वात अनुभवी ट्रेनर. विशेष म्हणजे या जिममध्ये सर्व सुविधेसोबत सर्व प्रकारच्या मशिनरीज देखील उपलब्ध आहेत. त्या खास ऑफर सुरू आहेत, ज्यात फक्त पंधराशे रुपयांमध्ये तुम्हाला तीन महिने वर्कआउट करता येईल.
दिनांक सोळा ऑगस्टला शनिवारी वरुड येथील रिलायन्स पेट्रोल पंप समोर झाला हा अपघात. शनिवार दिनांक सोळा ऑगस्टला वरुड शहरातील रिलायन्स पेट्रोल पंप समोर अमरावती पांढुर्णा राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील चौघे जण गंभीर जखमी झाल्याने त्यांना तातडीने प्रथम वरुड ग्रामीण रुग्णालयात व तेथून पुढील उपचारार्थ अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राप्त माहितीनुसार शहरातील एस टी बसस्थानककडून येत असलेल्या अर्टिगा कारची समोरून येणाऱ्या दुचाकीला जब्बर धडक बसल्याने दुचाकी दूरवर फेकल्या गेल्याने या अपघातात दुचाकीवरील एकाच कुटुंबातील चार लोक गंभीर जखमी झाले. हा अपघात टाळण्यासाठी अर्टिगाच्या चालकाने दुचाकीला वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र दुचाकीला धडक देऊन कार थेट दुभाजकावर धडकून बाजूच्या टिंबर दुकानात घुसली. या कारची धडक इतकी जब्बर होती की लोखंडी दुभाजक सुद्धा वाकले गेले. या अपघातात शहापूर येथील रहिवासी आशू देवराव भलावी वयवर्ष बत्तीस, पत्नी गीता आशू भलावी वयवर्ष सत्तावीस तसेच त्यांची लहान मुले अंशिका व अंश भलावी सुद्धा गंभीर जखमी झाले आहे. रक्ताने माखलेल्या अवस्थेत रस्त्यावर पडलेले आई वडील आणि त्यांची दोन्ही चिमुकले मुले पाहून नागरिकांच्या डोळ्यात अश्रू देखील यावेळी आले. या घटनास्थळी हृदय पिळवटून टाकणारे दृश्य पाहायला मिळाले. सर्व जखमींना तातडीने वरुड ग्रामीण रुग्णालयात व तेथून पुढील उपचारार्थ अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. विशेष म्हणजे या मार्गावरील त्या घटनास्थळी अनेक वेळा अपघात होतात, त्यामुळे यावर उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांमधून येत आहे. या अपघातात एकाच कुटुंबातील पती पत्नी व दोन चिमुकले लहान मुले गंभीर जखमी झाले असल्याने अनेकांचे डोळे भरून आले असून त्यांच्याबद्दल चिंता व्यक्त केली जात आहे. या घटनेचा पुढील तपास वरुड पोलीस स्टेशन करीत आहे. Avinash Bansod, Amravati today news, Warud.
आता वरुड मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या व्हॉट्सअपवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या त्र्याण्णव त्र्याहत्तर चौतीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. वरुड तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या वरुड टुडे न्यूज या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.